नमस्कार मित्रांनो, उद्या वार रविवार दिनांक 31 मार्चला मुंबईला कडाव कर्जत येथे मोठ्या बिंजोडच्या शर्यतीचं मैदान आहे. मित्रांनो, या मैदानात बऱ्याच शर्यती जमलेल्या आहेत, जसं की वरदान विरुद्ध सुंदर, सर्जा विरुद्ध बकासूर अशी मित्रांनो शर्यत जमलेली आहे. पण मित्रांनो, मी ही व्हिडिओ बनवतोय आपला भारत केसरी मथुरचा नक्की पैरा कोणासोबत आहे, कोणासोबत पळणार, कुठल्या भावासोबत पळणार आहे. तुम्हाला अजून एक सांगतो, तुम्हाला तर माहितीच आहे मथुर घाटावर होता, त्याचं 3 तारखेला शिरंबे मैदानात 3 फेरीच्या मैदानात पळणार आहे, तरीसुद्धा तो खास भावांसाठी मुंबईला आलेला आहे. तर मित्रांनो, मुंबईला आलेला आहे तर नक्की कुठल्या भावासोबत तो पळणार आहे, नक्की पैरा कोणासोबत आहे, चला तर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच आहे, रणजित निंबाळकर सरांचा सर्जा आणि सुंदर मुंबईमध्ये राहुलभाई पाटील यांच्या नावाने पळतो, म्हणून मथुरचे हे दोन्ही भाऊ आहेत, एक छोटा आणि मोठा भाऊ. तर नक्की कोणासोबत पळणार आहे जाणून घेऊया. तर मित्रांनो, भारत केसरी मथुरचा पैरा आहे छोट्या भावासोबत म्हणजे सुंदरसोबत. मित्रांनो, सुंदर आणि मथुर ही जोडी मित्रांनो 100% कडाव केसरीला पळणार आहे. सुंदरचा पैरा मथुरसोबत आहे. मित्रांनो, ही शर्यत वरदान विरोधात आहे, त्यामुळे वरदान विरोधात मथुर आणि सुंदर ही जोडी 100% आपल्याला पळताना दिसणार आहे. त्यामुळे आपल्याला कडाव केसरी मैदानात नक्कीच उत्सुकता असेल या शर्यतीकडे, या लढतीकडं सर्वांचं लक्ष असेल, नक्की कोण जिंकणार, मथुर सुंदर की वरदान, या शर्यतीकडे आपण नक्कीच बघूया. मित्रांनो, ही जर माझी अपडेट आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.